कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानं? हो हो, मला माहिती आहे माझ्याकडून प्रॉमिस तुटले. मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं गावाला गेल्यानंतर धडाधड व्हिडिओ टाकेन, हे धपाधप तुम्हाला फुल एन्जॉयमेंट, काय काय राडा केला सगळं काय दाखवेन. अहो पण काय सांगू मंडळी, मध्येच एक मोठा राडा झाला आमच्यामध्ये, म्हणजे घरामध्ये. राडा म्हणजे काय असा सिरियसवाला राडा नाही, एकदम गोड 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 न्यूजवाला राडा झाला. तुम्हाला मी ते ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. आता मी तुम्हाला माहिती आहे ना, मागच्या वेळेला काय दाखवलं की मी नंदूबाईच्या गावाला त्यांचा भंडारा म्हणजे यात्रा असते ना गावची, त्याच्यासाठी गेलेलो होतो. एकदम फुल झापूक झापूक वांगी कलरची, अहो इंग्लिशमध्ये वाईन कलरची साडी घालून एकदम रापचिकमध्ये दिसत होतं ना मी. तुम्ही खूप छान कमेंट केले माझ्या मागच्या व्हिडिओ मला, thank you so much. तुम्हाला माझं एवढं भारी लुक आवडलं ते. आता परत इथंपर्यंत आपण पोहोचलेलो, नंदूबाईच्या गावाला गेलो, 10-15 फोटो काढता काढता 160 फोटो काढले. आता इथनं पुढं तुम्हाला नंदूबाईच्या गावचा एकदम राडा, भंडारा, मौज मजा मस्ती, बायकांनी गुलाल उधळला, सगळं काय दाखवते, दमले मी.
सायली, अर्चना पॉकेट आणलंयस ना?
ताई अर्चना कुठं राहिली? मागे नाही दिसत आहे. तुम्हाला तर माहिती आहे ह्या माझ्या नंदूबाई आहे आणि ती सायली होती ती माझ्या नंदूबाईची, त्यांची मोठी नंदूबाई, त्यांची मुलं 2 नंबरची मुलगी होती. हो, माझ्या नंदूबाईचा खूप मोठा फॅमिली पॅक आहे. एकदम एक दोन नाही तर एकदम 20-25 त्यांच्या फॅमिलीमध्ये माणसं आहेत. एकदम 4-5 नंदा, त्यांची पोरं, असलं काहीतरी रापचिक त्यांची फॅमिली आहे. हळूहळू सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देते. गेल्या गेल्या काय राडा, मारुतीच्या नावानं चांगलं. आणि हे म्हणून तुतारी वाजवली ना त्या बँजोवाल्यानं, मग काय पोरांचा नुसता धमाकोळ, नुसता ए राडा राडा हे हे ए राडा राडा नुसता चालू होता. आणि इकडं बायकांचं गुलाल उधळायचं चालू होतं आणि त्यात अजून गोडी गुलाबीची भर, म्हणजे चक्क बायकांसाठी अर्धा अर्धा लिटरच्या ना ताकाच्या पिशव्या. हा हा, मला जरा ना सांगू ना मंडळी, लय लाजू लाजू वाटत होतं, कारण का हे तर माझ्यासाठी पाहुण्याचं गाव झालं ना. मला असं वाटत होतं यार एकदम असं थोडंसं लाजलं, अनकम्फर्टेबल होतं ना दुसऱ्यांच्या घरी. पण काय नाही राव, जे सगळ्यांनी मला एवढं प्रेम दिलं ना, तिथं गेल्यानंतर मी पण एकदम मिक्स झाली. आणि तुमच्या प्रेमामुळं मला काय ओळखणारे कमी आहेत का? जे ते हाय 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 करत होतं ना, मग काय तुमच्या नीलमचं कॉन्फिडन्स लेवल ढगातच एकदम. मग मी पण त्यांच्या गावात मिक्स झाले ना, एकदम फुलटू गुलालानं भरलेली होती, गुलाल उधळायचा चाललेला.
मी ना माझ्या आजोळा गावी राहिलेले आहे, पण मी लग्न झाल्यापासून माझ्या सासरवाडीत म्हणजे गावाला राहिलेली नाही, कारण का गावाला आमचं घर नव्हतं. आता ह्या वर्षी घर झाले, त्यामुळे मस्त महिनाभर धुमाकूळ घालायचं आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण मी अजून गावची जत्रा म्हणजे सासरवाडीची जत्रा अजूनपर्यंत कसली असते ते बघितले नाही, पण डायरेक्ट मी माझ्या नंदूबाईची गावची जत्रा बघितली. आता ही आहे सासनकाठी, हे तर तुम्हाला माहीत आहे. मी आजपर्यंत ज्योतिबाची यात्रेची सासनकाठी बघितली मनोरमा नगरमध्ये. आता इथं काय झालं माहिती आहे का, एक मोठी जडच्या जड सासनकाठी आणि दोन अशा लहान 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 कसल्या त्या पण जडच असतीलच ना हो. आणि त्यांना सांभाळायला तिन्ही बाजूला तीन तीन कुठं चार पाच रश्या अशा बाई माणसं सांभाळत होती. आणि सगळ्यात बेकार काय वाटत होतं माहिती आहे का, एवढा मोठा पोरा आणि माणसांचा ग्रुप आणि पोरी आपल्या लाजून बुजून एक साईडला नाचत होत्या. जाऊ द्या हो, पोरींचं आयुष्यच असतं तसं, त्यांना मनमोकळेपणाने खेळता नाचता बागडता काहीच भेटत नाही. ते आपल्या एक साईडला छोटासा ग्रुप करून नाचत होत्या. काय त्या गगनाला भिडणाऱ्या सासन काट्या, वर कडक तर ऊन होतं, पण खाली ना बाबा पोरांची एनर्जी. ते बघितले का सासनकाठी नाचवणारे आमची दाजी म्हणजे आमच्या नंदुबाईचे मिस्टर, एवढी जड सासनकाठी त्यांनी अशी कमरेला बांधलेले आणि निदान 5 मिनटं तरी नाचवत होते. मी तर बघून शॉकच झाली बाबा, केवढी ती एनर्जी पाहिजे सासनकाठी नाचवायला. अहो एवढ्या उन्हात तानाच्या पण आपल्या म्हाताऱ्या कोताऱ्या नऊवारी साडी नेसलेल्या बायका असले क्यूट क्यूट नाचत होत्या, म्हणजे बघत होत्या ना. काय ग बाई कुठली तू, हा प्रश्न कधीच कोण विचारायचा विसरत नाही. अरे ते दाजी तर गुलालानं भरलेले, तरी पण शपथ ती काठी बघा ना, एवढी उंच गगनाला भिडणारी काठी आणि ऊन आणि त्यांची एनर्जी, बाबा राडा. आता एवढी भली मोठी जड सासनकाठी म्हणल्यावर सावरणं तर मुश्किलच असतं ना, तरी पण पोराने चारी बाजूनं रस्त्या अडवून ऐकणं, जरा तिरकी झाली तर वडून धरत होते. त्यात एकमेकांच्या खांद्यावर नाचणारी पोरं आणि माझे कारभारी तिकडे दत्त मंदिरात गेलेले. हो, त्यांच्या गावचं दत्त मंदिर हे नवीनच आहे, 1-2 वर्ष झालं. आणि आतमधून थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. कारभारी तिकडून आले आणि दाजीनं त्यांना नेलं ना सासनकाठी नाचवायला. आता कारभाऱ्यांची ही पहिलीच वेळ होती सासनकाठी खांद्यावर घेण्याची. मला जाम टेन्शन आलेलं की कसं करतील, पण नाही ग बयानो, माझ्या कारभाऱ्याला पण जमलं. कसली भारी नाचवली बघा ना ग माझं कारभारी गुणाचं. तर बोला मग मारुतीच्या नावानं चांग भलं. कारभारांनी पण का सासनकाठी गगनाला भिडवलीच ना शेवटी. अरे काय यार नाद खुळाला, मग काय तुम्ही पण माझ्याबरोबर फुलटं एन्जॉय करा, राडा राडा.
आम्ही काटेकर, हो मी काटेकर नाही हो, मी तर कुंभवडेकर आहे, कुंभवडेकर. हे काटेकर माझ्या नंदुबाईचं आडनाव आहे. मग काय पोराने घेतला पोस्टर आणि एकमेकांच्या खांद्यावर नाचून आई शपथ यार, असं वाटत होतं ह्या क्षणाला, असं वाटत होतं यार मी पण पोरगा पाहिजे, असला फुलटू एन्जॉय केला असता, एका कोपऱ्यात उभं राहून व्हिडिओ तरी बघितला नसता. असं कुणा कुणाला वाटतं यार की आपण पण पोरगा असताना कधी पण रात्रीचं बाहेर हिंडायला गेलो असतो, गाडी चालवली असते भुरुम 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 आणि असं डान्स बिन्स केला असता, कोण बघतंय कोण ओरडतंय असलं काय सुद्धा टेन्शन नसतं यार. शी बाबा. वर डोक्यावर सूर्य पण ह्यांच्याबरोबर डान्स करत होता. अहो असलं तडकतं फडकतं ऊन होतं ना, रस्त्यावरनं चालण्याची मुश्किल, पायाचे नुसते फोडं फोडं आलेली होती. थांब आता दत्त मंदिर तुम्हाला दाखवते. नवीनच दत्त मंदिर आहे बरं का. लय बायकांची गर्दी होती. बायका तर एकमेकाला गुलाल लावतच होत्या, हळदी कुंकूच्या जागा पण गुलालच आणि देवबाप्पाला पण गुलालच. पहिल्यांदा आपलं विघ्नहर्ता गणपती बाप्पा होते, नंतर दत्तगुरू होते आणि त्या साईडला शिवलिंग आणि विठ्ठल रुक्माई पण होते. आता लय गर्दी असल्यामुळे ते दाखवता आलं नाही. त्यावाल्या होत्या ना त्या नंदुबाईच्या, माझ्या नंदुबाईच्या मोठ्या नंदुबाई, 1 2 4 का 5 नंदुबाई आहे त्या माझ्या पण लक्षात राहत नाही. मला तर एकच ननंद आहे आणि त्यांना 5 नंद आहे त्या. किती बाबा मोजायचे. आणि त्यांची पोरं 2 2 3 3 सगळ्यांची पोरं. मग विचार करा किती फॅमिली आहे. आता जे नाचतात आहे ना ते नंदुबाईचे लहान दीर आहे आणि ते नंदुबाईचं 2 नंबरचं पोरगं. काय मग काय विशेष सोडूनच द्या बाबा. आता ती मगाशी भेटलेली अर्धा लिटरची ती आपली ताक, आता एवढ्या गरम गरम उन्हाचं स्ट्रॉ आहे का काय आहे, तोडली नंदुबाईनं तोंडानं आणि घेतला ना घॉट घॉट सगळ्यानं. आला बायकांचा राडा परत.
त्यांना गालाला कोणी लावलं नाही वाटतं.
तिथे गेलं गेलं
नाही लावलेलं, ह्या गाल पूर्ण रिकाम आहे.
पूर्ण रिकाम आहे, गाल रिकाम आहे.
ये
आणि आणि डोक्याला लाव, आणि डोक्याला लाव. रंगपंचमीला पण एवढा कलर नव्हता उधळला तेवढा आजच्या दिवसात बायकांनी गुलाल उधळला होता. बायकांचा तर हाच असतो ना, म्हणजे हाच क्षण असतो की थोड्या वेळापुरतंच त्यांना एन्जॉय करायला भेटतो. मग काय जिथं भेटेल तिथं आम्ही फोटो काढत बसलेलो, जिथं भेटेल तिथं. मग मंदिरात फोटो काढले, 1760 फोटो काढले ना, आता परत पुढं चाललो. ए अर्चना लवकर,
तुम्ही येऊ दे, गणपती मंदिर खूप भारी आहे.
त्याच्यानंतर सेल्फी काढेन मी. चला आले आले व्हिडिओ आला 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 आला.
हे थांब थांब बाबू.
ह्या रस घेऊन आलेल्या ना निळ्या साडीवाल्या, त्या आमच्या दाजींच्या मामी आहेत बरं का. किती गोड होत्या माहिती आहे का. आम्ही त्यांच्या घरी गेलेलो, अगोदरच आमची ओळख आहे, पण व्हिडिओमुळं मला माणसं जास्त ओळखायला लागलेत ना. त्यांना असं वाटतं की मी रोजच त्यांच्याबरोबर बोलते जसं तुम्हाला वाटतं, त्यामुळे लय भारी वाटतं. काय पण बोला मंडळी, तुमच्या लोकांचं जर प्रेम भेटतं ना I love you यार सो मच. तुमच्यामुळं काय बाबा माझी लाईफच चेंज झालेलं आहे. आता असं काय झालं माहिती आहे का, प्रत्येकाच्या घरासमोर जी पालखी जाते मग माणसं असे ते काय टाकतात हो, ते काळं खाली टाकले बघा, काय पालखी थांबवताना त्याचे पाय वगैरे धुवून त्यांची म्हणजे पालखीची पूजा आणि जे पालखी घेऊन येतात ना त्यांचे पाय वगैरे धुतात, त्यांना भंडारा म्हणजे गुलाल वगैरे लावतात. काय हो गोदडी काय घेतात हो ते खांद्यावरती, मला मी नाव विसरले. सगळ्या रस्त्यावर पुढं पुढं टाकलेलं होतं जिथून जिथून पालखी जाणार होती. आता इथं पालखी थांबलेली होती, बायकांची नुसती गडबड गडबड चाललेली, पालखीला ओवाळायला, गुलाल उधळायला. मग काय नंदूबाई मला पण घेऊन गेल्या, मी पण त्यांच्यासोबत सगळ्यांसोबत पालखीची आरती वगैरे केली. लय भारी वाटलं यार. त्या समोर होते ना माझ्यासमोर पोपटी साडीवाल्या, त्या कशा म्हणतात काय गं तुझ्या हे तू किती उंच आहेस आणि तुझ्या हात किती लांबडे आहेत, काय करायचं देवबाप्पाचा आशीर्वाद आहे मला एवढी उंची भेटली. आता जिथं तिथं ह्यांचे रिलेटिव्ह,
अरे काय मला आवता.
जिथं तिथं आम्ही रंगपंचमी खेळत खेळत पुढं चाललेलं होतं. जो कलर लावणारा मुलगा होता तो त्यांच्या मोठ्या नंदुबाईचा मोठा मुलगा होता. आणि जी हो अजून एक तुम्हाला सांगितलं, ते आमच्यासोबत ऑरेंज साडीवाली होती ना ती नंदुबाईची जाऊबाई आहे. आणि ते आमचे दाजी तुम्ही बघितलंच आहेत मग अशी सासनकाठी हे नाचवत होते वगैरे. आता काय हां ती बघा पाटी अर्चना, अर्चना नंदुबाईची जाऊबाई, लहान जाऊबाई आहे. आता आम्ही आलेलो मारुतीच्या मंदिराकडं. शेवट पालखी इथंच थांबणार होती. अहो अख्ख्या गावभरात त्या दिंडीसोबत माझी दिंडी काढली नंदुबाईनं. एकतर ह्या गावात मी पहिल्यांदाच म्हणजे आले हो पहिल्यांदा, पण मी पहिल्यांदा यात्रेला आले आणि सगळं गाव मी फिरून बघितलं. आता इथं ह्यांची पद्धत कशी आहे, जिथं हे म्हणजे मारुतीच्या मंदिरात पालखी येते ना तिथं एक मटकं बांधलं जातं, जसं आपलं गोकुळाष्टमीला बांधतात ना, आणि पोरं ती कशानं दगडानं का हो काठीनं अशी ती फोडतात.
ते कसं फोडलं ते?
काठीनं.
अच्छा.
सकाळी 11 वाजल्यापासून पालखीसोबत फिरवत होतो ते की दुपारी 3 वाजेपर्यंत फिरत होतो. शेवटी घरी आलो पालखी थांबल्यानंतर. आता घरी आल्यावर कसं असतं माहिती आहे का, सगळ्या बायका फ्रेश वगैरे होतात, सगळं हे करतात आणि त्याच्यानंतर परत 5-6 वाजता यात्रेत फिरायला जायचं. आयुष्यभर दिवसभर फिरायचं म्हटल्यावर काय मला ऐकूनच काटा आलेला, पण मज्जाही येत होती बरं का, मज्जा तर येतच होती ह्यांच्यासोबत. लवकर या, लवकर ये की दाखव, मी आत आले तू काय.
ह्यो आहे चिकू माझा भाचा. आज ह्यो आहे ना कुस्ती खेळणार आहे. हो, मागच्या वर्षी पण तो खेळलेला पैलवानांसोबत. काही ट्रेनिंग नाही बिनिंग नाही, पण ह्याला पैलवानांसोबत उतरणार आहे. पुढं दाखवते तुम्हाला तो कुस्ती कसा खेळला. आता काय झालं, ह्यांच्याकडे कसं आहे, गव्हाची लापसी ही मंदिरातून वाटली जाते. अरे बापरे, कितीतरी वर्षानं तुपातली गव्हाची लापसी खाल्ली, काय गुळचाट गुळचाट. अहो ते गुळ साखर नाही, अहो कंदी पेढे टाकलेले. आता जत्रा भेळ असणार म्हणल्यानं पैसा तर भेटणारच ना.
हे बघा.
आमिर लोक, हा.
आम्ही लोक.
<laughs> दादा वाटणार आहे.
कोण?
आमच्या दाजींनी सगळे घरात लेडीज होते ना, तेवढ्या सगळ्यांना पैसे दिले बघा. लहान मुलांना 100-100 आणि मोठ्या बायकांना ते तुम्हाला नाही सांगणार, ते सिक्रेट आहे. मग काय मज्जाच मज्जा. आता काय तुम्हाला नंदुबाईचं शॉर्टकटमध्ये घर दाखवतं. माझ्या नंदुबाईला त्यांचे सासरे पकडून आहे ना 5 का 6 सासरे आहेत आणि त्यांच्या चौकट आहे, म्हणजे जेवढे चौकट आहेत तेवढे सासरे समजून जावा. इथं समोर बघताय का तो फोटो, कुणाचा आहे फोटो माहिती आहे का? त्यांच्या सासूबाई बरोबर आपल्या अलका कुबल मराठी हिरोईनचा फोटो आहे. एकदा म्हणजे कोणत्या तरी वर्षी ना त्या ना यात्रेच्या ऑर्केस्ट्राला आलेल्या तेव्हा काढलेल्या, म्हणजे जास्त नाही 4-5 वर्षात झालं. चक्क त्यांच्या सासूबाईचा अलका कुबलसोबत फोटो आहे आणि दुसऱ्या फोटोमध्ये त्यांचे सासरे होते. सगळं झालं, आम्ही फ्रेश वगैरे झालो, परत एकदा तयार होऊन आम्ही आलो मारुतीच्या दर्शनाला. हो, हेच ते ह्या मारुतीचं त्यांची जत्रा असते. कोणाचं नवस होतं लहान मुलांचं, कोणाला म्हणजे छोटं छोटं बाळ सगळेजण नवस फेडायला आलेले होते. तोरण लावलेलं होतं मारुतीच्या पुढं, नारळ लटकवलेले होते. आम्ही पण एक नारळ आमच्या एक तर्फे फोडला. आता ना मला ना एका ताईने कमेंट केलेली की नीलम तुझे दागिने म्हणजे कलेक्शन, ज्वेलरी कलेक्शन दाखव. कनेक्शन नाही हो, कलेक्शन. तोंडात गडबडलं जरा बोलताना. आता तर जे घातले ते बघताय ते बघून घ्या. आता नंतर कधी मला वेळ भेटला ना, खरं सांगते गावाला आले ना लय गडबड आहे. मी इकडं जाते तिकडं जाते, लय गडबड चालू आहे, म्हणून मी आता दाखवू शकत नाही आहे दागिने. मी नंतर कधी वेळ भेटला ना दागिन्यांवरती मी नक्की नक्की व्हिडिओ बनवेन बरं का. पक्का. अहो जास्त नाही, गरिबाकडे एवढंच आहे, जेवढं घातले तेवढंच आहे हो. तुम्ही बघून घ्या हो. जर वेळ भेटला तर बनवते, नाही तर अशीच बघून घ्या. आता काय झालं, मस्त आहे आता जत्रा आहे म्हणल्यावर जत्रेतला वडापाव, आईस्क्रीम, ज्यूस, पाळण्यात बसणं असलं तर येतच ना. आम्ही मामाच्या गावाला गेलो असलं सगळं करतो. आणि हो, ते फेटीवाले सगळे माणसं चाललेत ना, ते पहिलवान म्हणजे तिकडं कुस्ती लढवायचे चालले, तिकडचे सगळे अध्यक्ष कोण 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 आहे ते बघून घ्या.
पिशवी कुठं आहे?
चला आता माझ्यासोबत वडापाव, चिरमुरं बिरमुरं घ्यायला चाललं जा.
मला वळीन सांग, माहिती आहे ना तुला?
तुम्हाला कळतंय का ह्या बाजार कलवा? मला सुद्धा काय कळत नव्हतं कोण कोणावर काय बोलतोय. ह्यो कलवा, ती बाई वडते, ती बाई पदूर वडते, ही बाई केस वडते. अव अव काय सांगू तुम्हाला. ह्यो आहे चिरमुऱ्याचा बाजार बरं का. इथं चिरमुरं दोन प्रकारचे. आमच्याकडे ना वांढरं तांदूळ पिकतं आणि वांढरं तांदळाचं ना काय ते चिरमुरं आहे ते की नाही, असं मस्त असं थोडंसं गुळचाट गुळचाट लागते ते. म्हणून आमची नंदुबाई ना वांढरं तांदळाचं हे हो खरंच मावशीला मी सांगितलेलं की आमच्याकडं वांढरं तांदूळ, तर मावशी बोलते वांढरं नावाचं तांदूळ असते ती. हो ग मावशी असते ते, आमच्या माझ्या सासरवाडीला तर पिकते ती बाबा, तुझ्याकडं मला माहीत नाही आहे. आता इथं चिरमुरं घेतलं, शेव बिव पेढं बिडं सगळं काही घ्यायचं होतं बघा. शिर पावशीर परत चिटकं लोटकं मापटं अशी काहीतरी मापं होती बघा. मला एवढी नावं नाही ती माहिती, पण मला लय भारी वाटत होतं यार. चिटकं लटकं मापटं शिर पावशीर वांढरं तांदूळ चिरमुरं काय सांगू तुम्हाला. माझ्या नंदुबाईची तर चिरमुरे आणि पेढ्याची शॉपिंग संपतच नव्हती. अगं वैताग आलेला, चालून चालून पाय दुखायला लागलेलं. मग काय तिथं मागच्या आजीबाईच्या उंबरट्यावरच मी बसून राहिलं. जरा मोबाईलमध्ये तोंड बघितलं तर अवं घामानं पावडर फुटलेली, त्यात गुलाल वेगळाच लागलेला, तोंडाचा पाक भुरभुसाच झालेला होता. काय सांगू राव तुम्हाला. एकीकडं ऊन नव्हतं व आता, पण चालून चालून लय कटाळा आलेला. पण बायकांची काही गडबड, त्यांच्या मैत्रिणी भेटत्या त्या, ह्या भेटत्या त्या, त्या भेटत्या त्या, चला फोटो काढा, व्हिडिओ काढा, हे खावा ते खावा, चला आता माझ्यासोबत गावचा वडापाव खाऊया. मी ही जत्रातली पाणीपुरी कधीच खात नाही बाबा, कारण का मुंबईची पाणीपुरी वेगळी आणि गावची पाणीपुरी वेगळी. अहो बर्फातल्या पाण्यातली देते ती. I hate थंड पाणीपुरी, I like गरमागरम न्याम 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 panipuri. You understand my feeling, I understand your feeling. समजलं? आपल्याला एवढंच इंग्लिश येतं. आपल्याला भारत माता की जय, बास विषय संपला. आता पुढं जाऊया टॉपिकला. टॉपिक ट्रॉपिक हा कुठंतरी जाऊया. आईला म्हणलं आकाश पाळण्यावर बसावं आणि गरागरा फिरावं, तर ह्यो इटुकल्या पिटुकल्या माणसाचा आकाश पाळणा आलेला, बायकांना काय बसूनच देत नव्हते. मग काय आलो घरी तर इकडं कुस्तीचा फड लागलेलाच होता.
स्वरूपची लावणार आहेत ते तोंडातून काढ पैसे देऊन. रोशननी सेटिंग लावले, रोशननी सेटिंग लावले.
रोशन, ए रोशन, परत एकदा कॉमेंट्री होत होते, परत एकदा दाखव. ठीक आहे, तोंड दाखव पुढचे.
तिथनं घरी आलो हसून हसून एवढं राव पोटात दुखायला लागलं. ह्यो माझ्या भाच्याला उतरलेला कुस्तीच्या फडात तुम्हाला जसं सांगितलं लावलेला वशिला, त्या समोरच्या पोराला सांगितलेलं बाळा हार र, आमचं पोरगं नौका आहे, तो अजून शिकलेला नाही, कसलं ते पुढचा पैलवान हारतोय. अहो ह्यानं मग आमच्या भाच्याला आपटला ना. अहो तुम्हाला काय सांगू, हसून हसून येडं झालं कॉमेंट्री.
गणेश खशाबा काटेकर यांचा पट्ट्या. मग आपण तसाच.
आणि
मी के
त्याच्या बाजूच्या पोराचं काय बोललं, हा विठ्ठलासारखा दिसतोय.
विठ्ठलासारखं आहे.
माहित नाही त्याला. नाही माहित. मी केलं, रोशन रेकॉर्ड केला, आता आता केलं.
काटेकर कुठला तो उद्योजक सारखा सवाल दिसणारा सुरेश अप्पा कुस्ती लय चांगले. सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवून त्यांचं स्वागत करा.
ह्यो फडातला व्हिडिओ आहे बरं का, तिथं लेडीज लोकांना एंट्री नसते. कारभाऱ्याने रोशनने व्हिडिओ काढून आणलेला, तुमच्यासाठी थोडक्यात पाठवते. आता गंमत काय झाली असे माहिती आहे का, आमचा भाचा म्हणजे आमचा भाचा ना पहिल्यांदाच कुस्तीमध्ये उतरलेला होता, फक्त ट्रायलसाठी हो त्याला पाठवला. दिसतोय पैलवानासारखा पण नुसता वा आतनं कापूस कापूस भोपळा आहे. म्हणलं जाऊ दे, त्याचा कॉन्फिडन्स लेवल तरी म्हणजे वाढेल. पण काय राव, त्यानं पहिल्याच ह्याच्यामध्ये हरला, मान्य करतो हरला, पण त्यानं जी टक्कर दिले ना टक्कर, ते जितलेलं पोरगं होतं का नाही त्याच्यापेक्षा जास्त पैसे ह्याला दिलेत. सगळ्यांनी 100-100च्या नोटा, 1200 रुपये त्याला भेटलेत आणि जितलेल्या पोराला काहीतरी 500-700 रुपये भेटले. ते पोरगं म्हणते च्या आईला मी जितलो तरी पण मला पैसे कमी आणि त्याला हारले त्याला पण पैसे जास्त, त्याच्यापेक्षा मी हारलो असतो तर बरं झालं असतं. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आमच्या नंदूबाईची जत्रा, परत भंडारा, कुस्ती बिस्ती, भारी मज्जा आली काय? आता असं काय झालं माहिती आहे का, आता सकाळी आम्ही आलेलो, आता म्हणलं निघायचं जेवण खाऊन. अहो कसलं मला नंदूबाईच्या घरच्यांनी जाऊन दिले, जे ते म्हणते नाही थांबायचंच तुम्ही थांबायचं, ऑर्केस्ट्रा बघून जायचं. हो संध्याकाळी ऑर्केस्ट्रा होता. मग काय वैतागून मग कारभारी आणि हे जाऊबाईचं बिरमोठं, त्याला आईकडं जायचं होतं म्हणून ते लोक घरी गेले आणि मी आणि आपली बारकी सासूबाई दोघंजण थांबलं. कारभाऱ्यांच्या मनात नव्हतं, ते मागं लागलेले चल, पण नंदूबाईने मला काय सोडलंच नाही आणि त्यांच्या घरच्यांनी पण सोडलं नाही. नाही राहायचं नाही राहायचं. अहो कपडे नव्हते आणली, काय नव्हते आणली, एकीचा टॉप घातला, एकीची पॅन्ट घातली आणि घरी आलो. संध्याकाळचा टाईम झालेलं, चहा पाणी मस्त खारी चहा मस्त असा पाईप पिला ना एकदम भारी, दिवसभराची थकावट गेली. ह्यांचा झाड लोट वगैरे काय काय चालू होतं, थांबा जरा तुम्हाला फोटो पण दाखवते कुठले कुठले काढले.
असंच व्हिडिओ काढते. हा आता दिसतंय,
लिपस्टिक लावते कधी कधी, नाही लावत.
सवय झाली ना.
सवय झाली काय.
तसे तर हे सगळे फोटो मी सगळे इंस्टाग्रामवर टाकलेले आहेत. लवकर लवकर जाऊन तुम्ही Nilam Kumbhawade ला इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि तुमचं हृदय देऊन टाका ना. अजून लय राडा करायचा बाकी आहे, संध्याकाळचे ऑर्केस्ट्रा बघायचे, रात्रीची धुमाकूळ बाकी आहे, लय काही काही दाखवायचं आहे. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.